Malvani vade, kombadivade, sagutivade म्हणा किंवा भाजणीचे वडे, नावं जरी वेगवेगळी असली पण पदार्थ मात्र एकच आहे. मस्त गरमागरम टम्म फुललेले हे कोंबडी वडे कोकणामध्ये हमखास बनवला जाणारा हा पदार्थ आणि या वड्यासोबत खाल्ला जाणारा मालवणी चिकन रस्सा. तरी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी आलंच असेल, मग वाट कसली बघता, ही recipe जरूर ट्राय करा. अगदी गरमागरम चिकन रस्सा आणि त्यासोबत मालवणी वडे बनवायला अगदीच सोपे आहे आणि खायला रस्सा बघणार आहोत. अगदी झटपट साध्या सोप्या या दोन्हीही recipe आहे. पण त्याआधी तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. चिकन रस्सा बनवण्यासाठी 1 किलो चिकन घेतला आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा घातला आहे लाल तिखट आणि यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घातला. हा मसाला घरी तयार केलेला आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्टही घालू शकता. मी जसं म्हटलं की हे पदार्थ थोड्याफार फरकाने वेगवेगळे बनवले जातात, म्हणून यामध्ये मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण मॅरिनेट करून ठेवूया अर्धा तासासाठी. तोवर आपण वड्याचं पीठ भिजवून घेऊया. वड्याचं पीठ घेतलं आहे 2 कप. हे विकतचं वड्याचं पीठ आहे. जर तुम्हाला विकतचं वापरायचं नसेल तर घरीही पीठ तयार करू शकता. माझी मैत्रीण हे वड्याचं पीठ बनवून देते. अगदी ऑथेंटिक कोकणी पद्धतीने बनवलेलं हे वड्याचं पीठ आणि अगदी रवाळ हे पीठ असतं, खूप बारीक पीठ बनवायचं नाही. आणि यामध्ये वेगळे असे कोणतेही मसाले, हळद, हिंग घालण्याची गरज पडत नाही. फक्त चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. पीठ भिजवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करतात. तर इथे मी 1 कप गरम पाणी घेतलं आहे. 2 कप पिठासाठी 1 कप पाणी पुरेसं असतं, पण सगळं पाणी एकसोबत घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून हे कणिक आपल्याला भिजवायची आहे. वड्याचं जे पीठ असतं ते घट्टसर असतं, त्यामुळे पाणी मात्र बेताने घाला. तर आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलं आहे. वड्याचं जे पीठ आहे ते बनवण्यासाठी भाजणी बनवली जाते. तुम्हाला जर भाजणीची recipe हवी असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. डिटेल व्हिडिओ आपण वड्याच्या पिठासाठी करूया. आता यावर थोडंसं 1 चमचा तेल घालून घेतलं. आता हे पीठ आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. बघाल तर पीठ थोडंसं घट्टसरच आहे आणि इतपतच घट्ट पीठ हवं. पीठ जर पातळ झालं तर वडे व्यवस्थित होणार नाही. आता हे पीठ आपण एका वाटीत काढून तेही अर्धा तास भिजत ठेवूया. ही सगळी तयारी आधीच करून ठेवली म्हणजे नंतरचं काम सोपं होतं. आता वाटण बनवून घेऊया. 1 इंच दालचिनी, 1 लवंग, 15 ते 20 काळी मिरी पॅनवर अगदी कमी आचेवर 1 मिनिटासाठी चांगलं परतून घेतलं. त्यानंतर 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या ही अगदी 1 मिनिटासाठीच चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. आधीच तेल घालून त्यामध्ये लवंग भाजायला गेलात तर ती उडायला लागते. अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा यामध्ये खसखस घालून घ्यायची. तेलावर अगदी कमी आचेवर मस्त खरपूस हे भाजून घेतलं.
एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे. अगदी 1 ते 2 मिनिटं हा चांगला परतून घ्यायचा. बरं, इथे कांद्याचा रंग जराही काळसर करायचा नाही. हलकासा गुलाबी रंग झाला की लगेचच त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. एक ओला नारळ घेतला होता आणि हे खोबरं किसून घेतलं आहे. बऱ्याच वेळा मालवणी रस्सा जो बनवतात त्यामध्ये सुकं खोबरंही वापरलं जातं. मी फक्त ओला नारळ वापरला, तुम्हाला हवं असेल तर सुकं खोबरंही वापरू शकता. आता 5 मिनिटं मध्यम आचेवर हे चांगलं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला छान असा सोनेरी रंग येतो इतपतच भाजायचं. यापेक्षा काळसर अजिबात करायचं नाही, नाहीतर जो रस्सा आहे त्याचा रंग बदलेल. आता हे वाटण काढून थंड होण्यासाठी ठेवूया. वाटण थंड होत आहे तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये तुम्हाला चिकन रस्सा बनवायचा त्यामध्ये एक पळीभर तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की 2 तेजपत्ता, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून तो चांगला परतवून घ्यायचा. मी हे जे भांडं वापरलं आहे ते the Indus valley यांचं आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अगदी अप्रतिम असं हे भांडं. यामध्ये 4 ते 5 व्यक्तींसाठी चिकन रस्सा, व्हेज बिर्याणी, दम बिर्याणी काहीही बनवू शकता. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर 3 चमचे यामध्ये घालायचा आहे मालवण स्पेशल मालवणी मसाला. पाव चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस जराही मोठ्या आचेवर ठेवू नका, नाहीतर मसाला जळाला की मालवणी रश्श्याची चव बिघडली म्हणून समजा. त्यानंतर लगेचच जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं तेही घालून घ्यायचं आहे आणि तेलावर मस्त असे 5 ते 6 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. गॅस अगदी कमी आचेवर आहे. यामध्ये वेगळे असे कोणतेही मसाले वापरण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण जो मालवणी मसाला आहे ना त्याची चव अप्रतिम लागते. यावर झाकण ठेवायचं. आता मात्र गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा. 5 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे चिकनला जे पाणी सुटतं त्यावरच हे चिकन शिजलं जातं. 5 मिनिटं एक वाफ काढून घेतली. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 2 ग्लास गरम पाणी. अगदी कडकडीत गरम पाणी घेतलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किंवा हा रस्सा किती पातळ किंवा घट्टसर हवं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी 2 ग्लास गरम पाणी घालून घेतलं आणि बघाल तर मस्त सुरेख रंग या रस्स्याला आला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. छान अशी उकळी आली की चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. चिकन मॅरिनेट करताना देखील आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ तुमच्या चवीनुसार यामध्ये घालायचं आहे. चांगलं मिक्स करून झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं मध्यम आचेवर चिकन शिजू द्यायचं. तोपर्यंत वाटणही पूर्ण थंड झालं आहे. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. वाटण जे बघाल त्याचा रंग इतपतच सोनेरी हवा, यापेक्षा काळसर अजिबात करायचं नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरनं अगदी बारीक हे दळून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी ही पेस्ट तयार झाली की लगेचच आपण जो चिकन रस्सा शिजवण्यासाठी ठेवला होता त्यामध्ये घालायचा आहे.
कांदा खोबऱ्याचं वाटण लगेचच रस्स्यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं. पण जर तुम्हाला वाटलं की रस्सा थोडासा पातळसर हवा तर पुन्हा त्यामध्ये पाणी घालू शकता, पण गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. परत एकदा मी अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठही घालू शकता आणि याला एक चांगली उकळी आली की बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी कमी आचेवर 5 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. तोवर वडे बनवून घेऊया. वड्याचं पीठ भिजवण्यासाठी गरम पाणी वापरलं होतं, त्यामुळे ताटावर ही वाफ तयार होते आणि गरम पाण्यामध्येच हे पीठ भिजवायचं. पीठ हलकंसं मऊ झालं आहे. अर्धा चमचा तेल घालून घेतलं की 5 मिनिटं पुन्हा एकदा हे चांगलं मळून घेऊया, म्हणजे पीठ छान असं मऊसूत होईल. वडे बनवण्यासाठी जरी मी रेडीमेड पीठ वापरलं असेल पण ते अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेलं आहे, त्यामुळे वेगळं असं गव्हाचं पीठ, हळद, हिंग, लाल तिखट घालण्याची अजिबात गरज पडत नाही. फक्त चवीनुसार मीठ घालायचं. गरम पाण्यामध्ये पीठ भिजवलं की लगेचच तुम्ही वडे बनवू शकता. recipe हवी असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. वडे थापण्यासाठी घेतला आहे प्लास्टिकची पिशवी, त्यावर हलकंसं तेल लावून घ्यायचं. आता वडा तुम्हाला किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार हे गोळे बनवून घ्यायचे आणि हाताने वडे थापायचे आहेत. वडे थापताना हाताचा जो तळवा असतो त्याचा वापर करून हे वडे थापले जातात. अगदी पारंपरिक पद्धतीने हे वडे असेच थापले जातात. वडे थापताना देखील खूप पातळसर बनवायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे आणि हवं असेल तर मध्ये तुम्ही हे होल बनवू शकता. त्यानंतर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग वडे तळून घ्यायचे. कोमट किंवा थंड तेल अजिबात वापरायचं नाही, वडा जरासुद्धा फुलणार नाही. तेलात घातल्याबरोबर वडा बघा मस्त टम्म फुललेला आहे. सोनेरी रंगावर वडा तळून घेतला आणि बघता क्षणी खावासा वाटेल इतका परफेक्ट हा कोंबडी वडा तयार झाला. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने हे वडे हातावर थापूनच बनवले जातात. पण जर तुम्हाला वडे असे थापायला येत नसतील तर पुरी बनवण्यासाठी जी मशीन असते त्यापासूनही वडे बनवू शकता. तेलात घातल्याबरोबर टम्म पुरीसारखे फुलणारे हे वडे खायला अतिशय चविष्ट लागतात, बनवायला अगदी सोपे. कोकणामधला पारंपरिक हा पदार्थ. वडे तळताना देखील खूप काळसर रंग येईपर्यंत अजिबात तळायचे नाही. हलकासा सोनेरी रंग आला की लगेचच काढून घ्यायचे. दुसऱ्या पद्धतीने ही वडे बनवून घेऊया. वडा थापून झाला की मध्ये असं छिद्र करून घ्यायचं. या वड्याला भोकाचे वडे म्हणतात, कारण त्यामध्ये असं छिद्र केलं जातं आणि तेही तळून घ्यायचे. वडे तळताना देखील ज्या बाजूने तुम्ही थापून घेतला त्याच बाजूने तेलात सोडायचा, म्हणजे वरची बाजू अगदी परफेक्ट फुगली जाते. असा हा वडा तयार झाला. वडे बघा दोन पद्धतीने बनवलेले आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे वडे बनवू शकता. टम्म पुरीसारखे फुललेले हे कोंबडी वडे आणि बघाल तर बघता क्षणी खावेसे मालवणी रस्सा कसा झाला हे कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. वडा बघा मस्त टम्म फुललेला गरमागरम वाफाळता असा हा कोंबडी वडा आणि त्यासोबत मालवणी चिकन रस्सा.
चिकनचा रस्सा शिजवण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 मिनिटं लागतात. 5 मिनिटांनंतर गॅस बंद केल्यावर अगदी परफेक्ट असा हा रस्सा तयार होतो. कोंबडी वड्यासोबत शक्यतो सुकं चिकन खाल्लं जातं, पण मी इथे थोडंसं रस्सेदार हे चिकन बनवलं आहे. अगदी परफेक्ट अशा या दोन्हीही रेसिपीज कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.